नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या शिक्षक बांधवांसाठी तसेच इतर कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, सर्व शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांसाठी आपल्याला इन्कम टॅक्स जो फॉर्मॅट असतो दरवर्षी आपल्याला द्यायचा असतो, तो आता फेब्रुवारी महिन्यात द्यायचा आहे आणि तो आपल्याला लवकरच तयार करावा लागणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इन्कम टॅक्सचा जो फॉर्मॅट असणार आहे तो कशा पद्धतीने तयार करायचा, 2024-25 या वर्षासाठी कसं तयार करायचा, अगदी सोपं एक सॉफ्टवेअर मी तयार केलेला आहे आणि त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आपल्याला आपला इन्कम टॅक्स जो आहे तो अतिशय सोप्या पद्धतीने काढता येणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांसाठी इन्कम टॅक्स सन 2024-25 करता कसं तयार करायचं, अगदी सोपं सॉफ्टवेअर आपण बघणार आहोत आणि त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आपण आपला इन्कम टॅक्स अगदी सहजपणे काढून घेणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, आपला इन्कम टॅक्स 2024-25 करता तयार करण्यापूर्वी आपल्याला या फॉर्मॅटमध्ये आपली जी माहिती आहे आपल्या पगाराची ते तयार करावी लागणार आहे. तर बघा, details income by way of pay allowance for the year 2024-25. तर मित्रांनो, आपल्याला हा जो फॉर्मॅट आहे यामध्ये आपली माहिती तयार करावी लागणार आहे. तर अत्यंत सोपा फॉर्मॅट आहे आणि हा फॉर्मॅट आपल्याला कुठे प्राप्त होणार आहे, कुठून डाउनलोड करता येणार आहे हे मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. तर बघा, अत्यंत सोपा फॉर्मॅट आहे, दरवर्षी आपण बनवत असतो. इथे संपूर्ण महिन्याची नावं लिहून ठेवलेलीच आहे आणि आपलं जे काही अलाउन्सेस आहे ते संपूर्ण या साईडला येणार आहे आणि आपलं डिडक्शन आहे या साईडला येणार आहे. त्यानंतर खाली आपली सिग्नेचर वगैरे येणार आहे जे काही असेल ते, आणि इतर काही कपाती आपण खाली इथे लिहून घेऊ शकता. तर बघा, एक कच्चा फॉर्मॅट आपल्याला तयार करावा लागणार आहे या पद्धतीने. आणि मित्रांनो, आपल्याकडे जर पेबिल नसेल, पेबिल वरून आपल्याला काढावं लागते किंवा आपण आपला दर महिन्याचं जे वेतन आहे ते एखाद्या डायरीमध्ये किंवा कुठेतरी लिहून ठेवत असाल, जर यापैकी जर आपल्याकडे काही नसेल किंवा आपल्याकडे जर एखाद्या महिन्याचा पगार बिल वगैरे नसेल तर आपल्याला महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्याकडे शालार्थ जे पोर्टल आहे आपलं, त्यावरून सुद्धा आपल्याला आपली पे स्लिप काढता येते. तर मित्रांनो, शालार्थ पोर्टलवरून पे स्लिप कशी काढायची याचा एक ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो आपण बघू शकता. या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक मी देणार आहे. तर बघा, मी माझे जे वेतन आहे त्याच्या संपूर्ण पे स्लिप मी काढून घेतलेले आहे. जशी मार्च 2024 ची पे स्लिप आहे, त्यानंतर इथे मागच्या बाजूला एप्रिलची आहे, त्यानंतर मेची, अशा पद्धतीने मी संपूर्ण पे स्लिप जे आहे त्या काढून घेतलेल्या आहे. तर या अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला काढता येणार आहे. कशा काढायच्या याचा एक सेपरेट व्हिडिओ आहे, तो आपण चेकआउट करू शकता, बऱ्याच जणांना माहित सुद्धा आहे. शालार्थ पोर्टलवरून आपली पे स्लिप अगदी सहजपणे आपल्याला काढता येते. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सर्व तयार केल्यानंतर हे झाली पूर्वतयारी मित्रांनो आपल्या इन्कम टॅक्स फॉर्मॅट आपला तयार करण्यापूर्वीची. तर आपल्याला आपलं जे पेमेंट आहे त्याची संपूर्ण डिटेल्स इथे तयार करायची आहे किंवा आपल्या पे स्लिप वगैरे घेऊन इथे संपूर्ण आपल्याला डिटेल्स हे तयार करता येणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे आता समोर आपण सॉफ्टवेअर बघणार आहोत त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून अगदी सोप्या पद्धतीने आपला जो इन्कम टॅक्स आहे तो तयार करता येणार आहे. तर कसा करायचा आपण लगेचच आता बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, आता आपल्याला कॅम्प्युटर स्क्रीनवर एक सॉफ्टवेअर दिसणार आहे एक्सेल फॉर्मॅटमध्ये. तर बघा, दरवर्षी आपण तयार करत असतो हे आणि यावर्षीचं अत्यंत सोपं असं सॉफ्टवेअर हे असणार आहे. तर salary details for the year 2024-25. तर मित्रांनो यामध्ये तीन शीटा असणार आहे. एक स्टेटमेंट असणार आहे आपलं, हे जे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे हे स्टेटमेंट असणार आहे. त्यानंतर फॉर्म नंबर 16 जो निघतो आपला तो ओल्ड रिजिमनुसार आणि न्यू रिजिमनुसार दोन असणार आहे. तर बघा, हे अशा पद्धतीचं असणार आहे स्टेटमेंट आपलं वर असणार आहे 2024-25. त्यानंतर एम्प्लॉई नेम नाव असणार आहे. त्यानंतर आपला पॅन नंबर वगैरे जे काही आहे, शाळेचं नाव वगैरे, पंचायत समिती, जिल्हा वगैरे सर्व इथे आपल्याला दिसणार आहे. आणि इकडे आता हायलाइट जे केलेलं आहे ते आपले अलाउन्सेस असणार आहे आणि इकडे डिडक्शन असणार आहे. संपूर्ण माहिती मित्रांनो आपल्याला इथे जे सेल आहे मित्रांनो ब्राऊन कलरमध्ये तिथे फक्त आपल्याला माहिती भरायची आहे, बाकी आपोआपच कॅल्क्युलेट होणार आहे. काही ठिकाणी जर काही चेंजेस असतील तर आपण ते मॅन्युअली करून घेऊ शकता. अत्यंत सोपं सॉफ्टवेअर आहे मित्रांनो हे. तर बघा, आता मार्च 2024 च तिथे आपल्याला बेसिक टाकल्याबरोबर बाकीची माहिती सर्व येणार आहे. एनपीएस धारकासाठी वेगळं असणार आहे तिथे कॉलम, सर्व कॉलम तिथे मित्रांनो अगदी सविस्तर आहे. त्यानंतर जुलै 2024 पासूनचं बेसिक आपलं बदलणार आहे तर ते इकडे येणार आहे. आणि इकडे डिडक्शन मध्ये मित्रांनो जर आपलं एनपीएस असेल तर एनपीएस नुसार घ्या, नाहीतर जीपीएफ असेल तर जीपीएफ नुसार घ्या. सर्व फॉर्म्युले वगैरे अगदी ओके आहे आणि सॉफ्टवेअर खूप सुंदर आहे आणि अगदी सोपा आहे वापरायला. तर बघा, अशा पद्धतीने डिटेल टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली आपण काही कॉलम बनवलेले आहे, त्यामध्ये आपलं हाऊसिंग लोनचं वगैरे असेल तर तिथे ते टाकून घ्यायचं आहे. संपूर्ण ते कॅल्क्युलेट होणार आहे अगदी सहजपणे. आणि इकडे आपलं नाव वगैरे अगदी सहजपणे तिथे येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या शीटवर जर आपण गेलो तर तिथे मग आपला फॉर्म नंबर 16 जो आहे तो जनरेट होणार आहे. तर बघा, हे स्टेटमेंट जे आहे हे अशा पद्धतीने आपल्याला तयार करायचं आहे. पहिल्या याच्यामध्ये आपलं मंथ वगैरेचं नाव आहे, त्यानंतर बेसिक वगैरे आहे आणि संपूर्ण हे जे ब्राऊन कलरमध्ये आहे तिथे फक्त आपल्याला आपली जी रक्कम आहे ते टाकायची आहे आपल्या जो स्टेटमेंट आपण कच्चा तयार करणार आहोत त्यानुसार, आणि ते आपोआपच सर्व कॅल्क्युलेट तिथे होणार आहे. अगदी सोपं असं हे सॉफ्टवेअर आपण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, फॉर्म नंबर 16 हे दोन पार्टमध्ये असणार आहे. एक असणार आहे न्यू रिजिम आणि दुसरं असणार आहे ओल्ड रिजिम. तर बघा, जे स्टेटमेंटच्या बाजूला जी शीट आहे ती असणार आहे ओल्ड रिजिमची आणि तिसरी जी शीट असणार आहे, तिसरी आणि शेवटची, ते न्यू रिजिमची असणार आहे. तर मित्रांनो बघा, मी आता माझं न्यू रिजिमनुसारच काढलेलं आहे, परंतु मी आता माझं जे आहे ते ओल्ड रिजिमनुसार किती निघते ते सुद्धा आपल्याला दाखवत आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला काहीच चेंजेस करायची गरज पडणार नाही आहे, कारण आपलं सर्व तिकडेच स्टेटमेंटमध्ये येणार आहे. इथे आपलं सर्व जे काही आहे ते कॅल्क्युलेट होऊन इथे आपल्याला ते शो करणार आहे. फक्त आपल्याला जो काही टॅक्स बसणार आहे तो इकडे अंकामध्ये आपोआपच येणार आहे, शब्दामध्ये आपल्याला तो टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपले जे काही बीओ वगैरे आहे त्यांचं नाव आपल्याला इथे चेंज करून घेता येणार आहे आणि त्यानंतर ते आपलं अगदी सोप्या पद्धतीने तयार होणार आहे. तर बघा, फॉर्म नंबर 16 न्यू रिजिम नुसार आहे. तर मी आता बघा, न्यू रिजिम नुसार माझं इथे कॅल्क्युलेट करून घेतलेलं आहे आणि ते संपूर्ण अगदी सोप्या पद्धतीने, अगदी सविस्तरपणे ते कॅल्क्युलेट झालेलं आहे. आपण इन्कम टॅक्स महिन्याला जो काही कपात करत होता ते सुद्धा डिटेल्स तिथे दिसणार आहे. आणि हे सॉफ्टवेअर जे आहे मित्रांनो, अगदी सोपं आहे, वापरायला सुद्धा सोपं आहे आणि खूप सुंदर असं हे सॉफ्टवेअर तयार झालेलं आहे. तर बघा, इथे आपण स्टेटमेंटमध्ये जे काही आपली माहिती भरणार आहोत त्यानुसार असे सर्व कॅल्क्युलेट होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ओल्ड आणि न्यू रिजिम दोन्ही याच्यानुसार ते कॅल्क्युलेट होणार आहे. आपल्याला ज्यानुसार आपल्याला कमी बसणार आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा, याविषयी डिटेल माहिती आपल्याला असेलच, नेमकं यावर्षी कशा पद्धतीने ते कपाती वगैरे होणार आहे. तर त्या पद्धतीने मित्रांनो, अगदी ॲक्युरेट असं हे जे सॉफ्टवेअर आहे हे आपण तयार केलेलं आहे आणि अगदी सोपं आपल्या शिक्षक बांधवांसाठी स्पेशली हे असणार आहे. सर्व कॉलम अगदी आपल्याला जे काही भत्ते वगैरे मिळतात त्यानुसारच तयार केलेले आहे स्टेटमेंटमध्ये. आणि फॉर्म नंबर 16 जो आहे तो या पद्धतीने तयार आपला होणार आहे अगदी सहजपणे आणि याची प्रिंट सुद्धा आपल्याला सहजपणे काढता येणार आहे. तर मित्रांनो, हे जे सॉफ्टवेअर आहे हे आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने वापरता येणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आपला इन्कम टॅक्स कॅल्क्युलेट करण्यासाठी कोणती पूर्वतयारी करायची आहे, त्यासाठी जो काही मी फॉर्मॅट आपल्याला दाखवलेला होता सुरुवातीला, ज्या काही पे स्लिप वगैरे दाखवल्या आणि एक फॉर्मॅट दाखवला, त्याची सुद्धा एक PDF link मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तिथे जाऊन आपण ते डाउनलोड करून घेऊ शकता आणि तिथे आपला कच्चा फॉर्मॅट तयार करून घेऊ शकता. आणि मित्रांनो, हे जे सॉफ्टवेअर आहे अगदी सोपं आणि सहज असं सॉफ्टवेअर आपल्या शिक्षक बांधवांसाठी आहे आणि इतर कर्मचाऱ्यांसाठी. हे जर आपल्याला पाहिजे असेल तर इथे डिस्क्रिप्शनमध्ये काही याविषयी डिटेल्स दिलेले आहे आणि एक नंबर दिलेला आहे. त्या नंबरवर मला आपण व्हॉट्सअप करून घेऊ शकता. त्यानंतर मी आपल्याला सांगणार आहे नेमकं हे आपल्याला कशा पद्धतीने आणि कुठून प्राप्त होणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्वाचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे, कारण जानेवारी महिना सुरू आहे. कालच आपण शालार्थ पेबिल जानेवारी 2025चा कसं काढायचं याचा व्हिडिओ ऑलरेडी बघितलेला आहे आणि फेब्रुवारीमध्ये आपल्याला हा संपूर्ण इन्कम टॅक्स कॅल्क्युलेट करून आपल्याला आपल्या कार्यालयाला सादर करायचा आहे आणि त्यानुसार आपली कपात वगैरे करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला हे सॉफ्टवेअर कशा पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जो काही नंबर दिलेला आहे त्यावर मला व्हॉट्सअप करा आणि जर आवडलेलं असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर काही चुका असतील किंवा काही नवीन करण्यासारखं असेल ते सुद्धा सुचवा. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.